बिबट्याचा पुन्हा हल्ला, घोड्याचा पाडला फडशा, नागरी वस्तीत बिबट्याची दस्तक. तळोदा शहरातील भारत ऑइल मिल आवारात बिबट्याने घोड्याच्या फडशा पाडल्याने नागरिकांमध्ये बिबट्याची दहशत वाढली असून भीतीचे वातावरण पसरले आहे. सोमवार दिनांक अठरा रोजी रात्रीच्या सुमारास पाडवी हट्टी येथील शैलेश विकास पाडवी हा त्याच्या घोड्याला भारत ऑइल मिल परिसरात चारा पाणी करून रात्री बारा वाजता घरी गेला. त्यानंतर बिबट्याने घोड्याची शिकार करून त्यास ठार मारल्याची घटना घडली. भारत ऑइल मिलच्या आजूबाजूला नागरी वस्ती असल्याने बिबट्याचा हल्ला नागरी सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर ठरला आहे. आठ दिवसांपूर्वी दिनांक नऊ ऑगस्ट रोजी तळोदा शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर काजीपूर तलावडी रस्त्याजवळ एका महिलेवर बिबट्याने हल्ला करून गंभीर जखमी केले होते. आमदार राजेश पाडवी यांनी त्यावेळी घटनास्थळाची पाहणी करून वन विभागास बिबट जेरबंद करण्याच्या सूचना दिल्या होत्या. परंतु अद्याप बिबट्या जेरबंद करण्यास वन विभागास सफलता मिळाली नसली तरी बिबट्या शिकारीसाठी सफल ठरत वन विभागाला चॅलेंज करत आहे. जंगलात वन्यजीव हिंस्र प्राणी असल्याने नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होत असतो. परंतु नागरी वस्तीतही अगर वन्यजीवमुळे सुरक्षेचा धोका निर्माण होत असल्यास नागरिकांनी आता कुठे वास्तव्य करावे, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. तळोदा तालुक्यात आणि आता शहरात बिबट्याचा मुक्त संचार वाढल्याने नागरिकांमध्ये भीती निर्माण होऊन बिबट्याची दहशत वाढली आहे. मानव बिबट संघर्षात बिबट्या बाजी मारून नेत आहे. विशेष मोहीम व आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. परिवर्तन twenty four news bureau.
रोजी काजीपूर शहराजवळील अ, गावाजवळ बिबट्याने एका महिलेवर हल्ला केला होता. त्या अ, त्या हल्ल्यात महिले अतिशय गंभीर झाली होती. त्या ठिकाणी अ, आमदार राजेश पाडवी साहेब यांनी भे भेट देऊन वन विभागाला बिबट्याला पकडण्यास, जेर अ, जेरबंद करण्यास म- आदेश दिले होते. तर त्याच आठ दिवसाच्या नंतर बार्लेहट्टी परिसरातील भारत ऑइल मिल येथे एक बिबट्याने अ, घोड्या यास अ, हल्ला करून ठार केला. तर वन विभागाने याच्यावर अ, जनतेला सुरक्षितसाठी काहीतरी ठो-
बंद करावे,
ठोस कारवाई करावी आणि बिबट्यास जेर जेरबंद करावे. आधी बिब अ, बिबट्या जंगलात राहत होते, पण आता नागरी वस्तीत राहून अ, बिबट्या यायला लागला तर ना नागरिकांनी राहायला कुठे जावे? पूर्ण भयभीत झालेले आहे. तर या तु- यांची यावर त्वरित अ, वन विभागाने त्वरित कारवाई करून अ, नागरिकांना आणि शासनाकडून घो- घोडा मालकास नुकसान भरपाई करण्यात यावी.